हे पापड बघा किती पांढरे शुभ्र काचीसारखे तयार झाले आहेत. हवाबंद डब्यामध्ये अगदी एक ते दोन वर्ष आरामशीर टिकतात. मस्त खुसखुशीत चविष्ट तयार झाले आहेत. पापड तळल्यानंतर चौपट फुलले आहेत आणि आतापर्यंत खूप पापडाच्या रेसिपी मी तुम्हाला शेअर केल्या आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला एका पातेल्यामध्ये दोन कप रवा टाकायचा आहे. त्यामध्ये आपण पाणी टाकूया. रव्याच्या वरती येईल इतकं पाणी टाकायचंय. चमच्यानं मिक्स करून घ्यायचं. वरचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अजून पाणी टाकूया भरपूर सारं. झाकण ठेवून रात्रभर भिजू द्यायचा आहे रवा आपल्याला. दुसऱ्या दिवशी चेक करूया, झाकण काढूया. हा रवा रात्रभर आपण असाच भिजायला ठेवला होता. रवा छान भिजला आहे. रव्यावरचं थोडंसं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. रव्याचा जो काळपटपणा पाण्यामध्ये निघून येतो. चमच्याने रवा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त असा भिजला आहे रवा. हा रवा मी कुकरमध्ये शिजत आहे. त्यामध्ये आपण कपाने पाणी टाकूया. दोन कप रव्याला आपल्याला आठ कप पाणी लागणार आहे. मी इथे पाच ते सहा कप पाणी टाकून घेतलं आहे आणि दोन कप बाजूला पातेल्यामध्ये पाणी गरम करायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे. पाण्याला छान उकळी आली आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. दीड चमचा मी इथे मीठ टाकलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं. झाकण काढूया. रवा आपल्याला गरम पाण्यामध्ये सोडायचा आहे. रवा सोडताना हळूच सोडा, पाणी जास्त गरम असतं. पटकन असा हाटून घ्यायचा आहे रवा, नाहीतर त्यामध्ये गोळे येऊ शकतात. रवा शिजण्यासाठी आपल्याला जास्तच पाणी लागतं, त्यामुळे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. आवश्यकतेनुसार मी थोडं थोडं पाणी त्यामध्ये टाकणार आहे. मिक्स करत करत रवा बघू शकता किती घट्ट दाटसर तयार झाला आहे. या रव्यामध्ये अजून पाण्याची आवश्यकता आहे. आपण यामध्ये अजून पाणी टाकूया. दोन ते तीन कप अजून मी इथे पाणी टाकलं आहे. रवा छान घोटून घ्यायचा आहे, गोळे नाही होऊ द्यायचे. छान असा मिक्स करत राहायचा आहे रवा शिजेपर्यंत.
रवा छान मिक्स झाला आहे. झाकण ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट कमी गॅसवर रवा छान शिजू द्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर रवा बघू शकता मस्त असा शिजला आहे. पापड टाकण्यासाठी रवा तयार झाला आहे. रवा शिजल्यानंतर एक चमचा जिरं टाकूया. मी इथे जिरं नंतर टाकलं आहे. जिरं टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. जिरं शिजल्यानंतर टाकलं आहे, त्यामुळे जिऱ्याचा कलर पापडामध्ये कमी उतरतो. पाण्यामध्ये जिरं टाकलं असतं तर पापडाचा कलर पिवळसर झाला असता, त्यामुळे मी नंतरच टाकत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पापड टाकण्यासाठी तयार झाला आहे. मी इथे प्लास्टिकचं कागद टाकला आहे. एक एक चमचा करून पळी पापड आपण टाकून घ्यायचे आहे. मस्त असे हे पापड फॅन खाली लगेचच सुकून जातात, जास्त उन्हाची आवश्यकता नसते. छान असे एक एक चमचा करत पळी पापड आपण टाकून घेऊया. मस्त असे खुसखुशीत तयार होतात हे पापड. चवीलाही खूप छान लागतात, करायलाही खूप इझी आहे, सोपे आहे, कोणीही अगदी करू शकता हे पापड. सर्व पापड मी असेच तयार करून घेणार आहे. सर्व पापड तयार करून झाले आहे. तीन ते चार तासांनी मी हे पापड उलथून घेणार आहे, नाहीतर ते कवरला चिटकू शकता. मस्त असे पापड तयार झाले आहे, बघू शकता. मी याला एक दिवस उन्हामध्ये ठेवलं होतं. छान असे कडक उन्हामध्ये वाळले आहेत पापड. तुम्हाला मी तळून दाखवते. कढईमध्ये तेल छान गरम झालं आहे. पापड टाकूया. मस्त असा पापड तळला आहे, बघू शकता. तेलामध्ये पापड टाकल्यावर बघू शकता किती मस्त फुलतोय. अशा सोप्या पद्धतीने पापड अवश्य तयार करून बघा, मस्त असे तयार होतात हे.
तळल्यानंतर मी तुम्हाला एक पापड तोडून दाखवते. बघू शकता किती मस्त खुसखुशीत तयार झाले आहे. अगदी अलगद तुटतोय पापड. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.